असंच एक शिबिर मुंबईमध्ये घेतलं होतं, ईशान्य मुंबईमध्ये घेतलं होतं आणि राऊत साहेबांनी तेव्हा मला मुंबईवर बोलण्यासाठी सांगितलं होतं. मुंबईवर बोलत असताना अनेक विषय मुंबईतले मी घेतले हाती. मुंबईत रस्त्याची कामं असतील, रस्त्या आता राहू दे रे, बसू दे जिथे बसले तिथे. मुंबईत रस्त्याचा घोळ असेल, रस्त्याचा घोटाळा असेल, पाणी टंचाई असेल, कचऱ्याचा प्रॉब्लेम असेल, ह्या सगळ्याच गोष्टींवर बोलत असताना एक जाणवायला लागलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये असं शिबिर कमीत कमी विभागामध्ये तरी होणं गरजेचं आहे. कारण आता आपल्याला दिशा ठरवायची, आपल्याला रोडमॅप ठरवायचा आहे की आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून असेल, ह्या देशाचे, ह्या राज्याचे नागरिक म्हणून असेल, आपली वाटचाल कशी करणार आहोत. तसं पाहायला गेलं तर एखाद्या शहरावर बोलणं किंवा एखाद्या जिल्ह्यावर बोलणं सोपं असतं, कारण आपल्याला तिकडचे स्थानिक विषय माहिती असतात, स्थानिक लोकांचे जे समस्या असतात ते माहिती असतात. पण संपूर्ण महाराष्ट्र तसं पाहायला गेलं तर निवडणुकीत जसं भाषण होतं तसं नेमकं भाषण करायचं की साधारणपणे एक फेरफटका मारायचा की कुठे कुठे काय काय चाललेलं आहे. जरा फ्लॅश बंद करा. आज जेव्हा मला नाशिकला यायचं होतं, मी राऊत साहेबांना फोन केला, मी म्हणलं संजय काका उद्या बोलायचं तरी काय, मला विषय काय दिलेला आहे. आणि तुम्हाला त्यांची स्टाईल माहिती आहे, ते पटकन काहीतरी बोलून जातात. त्यांनी सांगितलं महाराष्ट्र चाललाय तरी कुठे ह्याच्यावर बोल. आणि प्रश्न हाच पडतो की महाराष्ट्र चाललाय तरी कुठे. आता ह्या सरकारला शंभर दिवस तर उलटून गेलेले आहेत, जवळपास मला वाटतं एकशे वीस ते एकशे तीस दिवस झालेले आहेत. आता दिवस मोजायला त्यांनी सुरू केलेत.